सभापती महोदय, नवी मुंबई महानगरपालिका संचालित प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. त्या जागांवर शासनाने विहित केलेल्या वेतन श्रेणीत वेतन अदा करण्याऐवजी पूर्ण पात्र असलेल्या शिक्षकांच्या नियुक्त्या घड्याळी तासावर करून त्यांना महिन्याला रुपये पंधरा ते सोळा हजार वेतन दिल्या जाते. शिक्षकांना उपलब्ध होणाऱ्या विषय तासिकांच्या कार्यभारानुसार शिक्षकांना वेतन दिले जाते. हे शिक्षक शैक्षणिक व प्र प्रशैक्षणिक अर्हताधारक असल्यामुळे नियमित वेतन श्रेणीत नियुक्त होण्यास ते पूर्णतः पात्र आहेत. असे असताना अत्यल्प वेतनावर घड्याळी तासाच्या नावाखाली शिक्षकांच्या सेवा दररोज सहा ते सात तास घेतल्या जातात. हे एक प्रकारचे आर्थिक शोषण असून शिक्षकांवर ओढवलेल्या बेकारीच्या संकटाचा गैरफायदा प्रशासनाकडून घेतला जात असल्याची बाब अधोरेखित होत आहे. या प्रकरणी राज्य शासनाने हस्तक्षेप करावा आणि नवी मुंबई महानगरपालिकेतील शाळांमधील रिक्त असलेल्या जागांवर सर्व प्रकारची निवड प्रक्रिया पार पाडून नियुक्त झालेल्या शिक्षकांना नियमित वेतन श्रेणीमध्ये नियुक्त करण्याचे निर्देश नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांना द्यावेत, अशी विनंती या विशेष उल्लेखाद्वारे मी करतो.